हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना हो का पूनम ताईला निघाली सकाळपासून घोड्यावर बसलेली आहे ती.
चहा पिती चहा परातीनं
मी निघती मी निघती.
कढईनं प्यायचा होता त्या भाकरीच्या भांड्यानं.
<laughs> गरम गरम तुम्हाला सांगते म्हशीच्या दुधाचा चहा केला. हे कुठं गेला का? होय वा, माझा नवरा तर घरात नाही बाय, सारखा फरारीच आहे. हो का चहा केला मस्तपैकी गरम गरम अद्रकचा. सहसा मी तर काही चहा पितच नाही बरं का, पण आता हे असलं का नाही कोणी राजू परत पूनम हे असले म्हणजे तुम्हाला सांगते असतोय आपल्या घरीच्या मग मस्तपैकी. बिस्किट खाते
एक खाल्लं बस झालं तेवढंच.
अगं बाय, मी तर हे आणायला लावलं होतं बिस्किट, म्हणलं बिस्किट हे खाल्लं म्हणजे. तर भावा बहिणीनं पूनम ताईनं लय माझ्या मागं लावलंय, चल चल मी बी पडली, पुरी शाळेत जात्यात, मला तेवढाच हातभार होईल.
हा ना, मिरच्या मसाल्याचं चालू आहे वाहिलंच,
पण मी म्हणलं मी म्हणलं की नको अगं नाही येत, मी म्हणलं राहू दे म्हणलं.
पण माझं म्हणणं आहे चलावं तिने.
त्यांना मला लय फोर्स करते चल चल म्हणून. काम तर काय आता सुटल्या प्रमाणात आहे भावा बहिणी तिथं बाया पण आता हे केलेलं आहे ते होय. बघू आता कसं कसं होतंय तर.
काम आता ही युट्यूबचं काम नाही वय, हिथं काम केलं तरी पैसे भेटतात ना.
हा भेटत पण इथं महिना महिन्याला भेटत नाही ना
मन लावून काम करायला पाहिजे. हा पण मन लावून काम केल्यावर कुठे बी पैसे भेटतात.
आपल्याला युट्यूबचं पेमेंट.
चालतं सोडायचं आणि पळत्याच्या पाठीमागं लागायचं, ह्यो कोणच्या देवाचा न्याय आहे सांगा बरं.
महिना तुम्हाला सांगते महिन्याला काही पेमेंट भेटत नाही, मग हप्ता ही आहे तर ही ती आहे तर. आता हे जे बी जीवावर नाही ना भावा बहिणींना, आपण एखादा हप्ता जरी नसला तर हे
हातभार म्हणून करायचं थोडंफार, आपल्याला जसं सहन होईल तशी कामं करायची कुठली बी. आता मी बी भाऊ बहिणींना हो का मिशनीचं करती, व्हिडिओ काढती, पण जसं सहन होईल तसं. आता मिशनीचं काम केलं ना की मला लय त्रास होतो, म्हणजे मला आठ दिवस झोपूनच राहावं लागतंय.
आता तिचं मला म्हणणं आहे की मला म्हणजे मला तर तुझी आता सध्या गरज आहे भावा बहिणीनं, मा पूनम ताईचं म्हणणं आहे. आता काय करू, माझं डोकं चाललं नाही.
म्हणजे योगीला भाकरी कालवण करायला, भांडी घासते, कपडे धुवायला न्यायची.
तिचा हात ही के घेतला ना बाईनं फ्रॅक्चर करून, अजून काय सांगायचं. तरी पण गोळे खाऊ तिला गोळे चारून थोडं का व्हायना सूत तुझी वसारली नाही तर आज तिला उठायला का बसायला नसतं आलं, लय अवघड. त्यातनं बी तुम्हाला सांगते रात्री दुधाचा पुडा घेताना मेडिकल दिसलं समोर की म्हणलं पहिले हिला गोळे घ्याव्या त्या. तरी पण रात्री तिला मी म्हणत होते दवाखान्यात चल म्हणत होते का नाही तुला, जाऊ म्हणलं होतं
मस्त म्हणत होती, पण म्हणलं कशाला
त्या दवाखान्याचा तर केक आला, केक आल्यावाने ती म्हणतात की बाया पोलीस स्टेशनची पायरी दवाखान्याची पायरी अजिबात चढू नाही.
बरं उरक.
हम्म तो माझ्या मागच लागले ते उरक उरक उरक. काय करावं भाऊ बहिणी डोकं चाललं आता माझं तर काय करावं. त्यात तुम्हाला सांगते मी गेली की तर काय भाऊ बहीण म्हणायला मोकळे झाले, तुला तेवढंच पाहिजे, तुला हिंडायलाच लागतं, तुला परपंचच नको, तुला संसारच नको.
काय परपंच करायचा, परपंच करणाऱ्यांची अशी अवस्था होती.
<laughs> तसं तर तुमचं दाजीला बी काय प्रॉब्लेम नाही, तुमचं दाजी तरी एनी टाइम कधी बी रेडी असतात. काय म्हणलं तू विचारलं काय म्हणलं तुला, घेऊन जा, असं आहे तुमच्या दाजीचं.
जा जा घेऊन जा
होय वा थांबा त्यांना बोलावते मी चहा प्यायला. हो का आणलं आता शिक नवऱ्याला बोलून चहा प्यायला. काय सांगायचं तुम्हाला, लय धुंडावं लागतंय आता गाव धुंडल्यावर. हाक मारला तर मला म्हणतात काय गाव पळून गेलो का मी पळून गेलो या. कसं काय करायचं हो?
काय पाणी भरतो तो नुसता कान लोक उठलं मग
आज सकाळच्या पाणी चाललंय तुमचं भरायचं. हा
भरलं की पाणी लागतंय कपड्याला ह्याला भांड्याला.
काय पूनम ताई मला चल म्हणती म्हणती की मला गाडीवर पडली, मला हाती हलवाय नाही, चल मला थोडी मदत करू लागाय आठ दहा दिवस. काय करू?
जा मग आता काय जा मदतीला, मग काय जा मदतीला,
हा पण माझी तर इच्छा नाही ना जायची, राहू द्या म्हणलं कशाला. पण तिचं पण हा
नाही जा की मदतीला. आता त्यांना गाडी पडल्यामुळं काय होतंय आता असं काम एवढं करता येत नाही ना, त्रास होतोय ना.
हम्म सुजलंय चांगलंच तिचं.
हम्म हम्म
तर दाजी पण नसते ते घरी.
जा ना मदतीला जा त्यांच्या, मग आता काय
त्यात तुमच्या दाजीला काय मिळालं असेल एवढं बरंच असतं तुम्हाला सांगते, कामावर पलटी मारायला भेटती बा बहिणींना. होय त्यांचा जीव घाड टाकलाय गाडीत. त्यात तुम्हाला सांगते काल गाडी पडली ती चुंबली नंबर.
ती गाडीचं नाही काय गाडी नीट करता येईल आजची उद्या, पण लागले बिगले म्हणजे काय माणूस आजू हो आजू झाला की माणूस ते लागलं बिगलं म्हणजे काय.
माझं पाय मोडलं असतं ना माझं पण, माझं बी पाय ती पण लय थोडक्यात वाचली. काय थोड्या गाड्या होत्या वय, थोडी वाहनं चालू होती वय.
वाहनाने खाणं जावा.
हो
अहो गाडी काय
व चालवत नव्हती, चालू गाडीवर नाही पडलेली
मग
चालू गाडीवर नाही पडली ती, बसली होती गाडीवर, नुसती चावी चालू केली.
मग
गाडी. गाडीवर मी बसली
ती
चक्कर आली का काय तुला मग?
आणि नुसती हा नाही नाही गाडीवर बसली आणि मी बॅग अडकवली होती आरशाला.
चक्कर आली का काय मग? हं
ती आपली अडकवायची बॅग नाही वय, ती पुढचा आरसा आहे त्याला अडकवलेली होती.
हं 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 हं
आणि त्यांनी त्या बॅग अडकवताना रेस फीस अशी ही झालेली असेल ना, आणि ती तशीच थांबून राहिली ना.
हं. अयो
आणि मी नुसती चावी फिरवली की ती मनानेच गाडी पळायला लागली.
अयो
हा आणि मी बसलेली होती गाडी, नुसती चावी फिरवली.
आणि ती पण ती आपल्या गाडीला ही झाली ना म्हणून ती सपोर्ट भेटला.
आणि ही गाडी पुढे होती तुमच्यावाली, आणि ही गाडी पुढे होती म्हणून नाही तर ट्रॉफिक फुल चालू होतं, डायरेक्ट गाड्यांना आडवी गाडी मनानेच गेली असती.
हो आणि त्या गाडीवर होती ही.
नीट करायचा बाया.
मग
आणि त्या गाडी मी तरी मी ब्रेक हातात धरून गाडी आवरली होती म्हणून मला ती लागलं. माझ्या अंगावर गाडी पडली ना, मी ब्रेक हातातला सोडलाच नाही, दाबला ब्रेक, पण ती
परमेश्वराची कृपा म्हणून हे झाले.
चावी गाडीची बी काढून ठेवायची
रेसच बंद नाही ना, रेसच बंद नाही, रेस
चावी काढलेलीच होती,
होती ना.
फुल.
हा स्विच चालू राहिला,
आणि मी ब्रेक धरलेला, मग गाडी तिथंच वळली फिरायला लागली, मग माझ्या अंगावर पडली आणि मग मला
चावी काढलेली. पण आता आमचं चिकन हे घेतलं, परत तुम्हाला सांगते सगळं झालं, निघालो आपल्या आज्यांकडं. मग हिनं गाडी लावली, चावी लावली, गाडी आपोआपच.
स्विच चालू राहिला, स्विच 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 राहिला चालू स्विच.
लय अवघड बाया, परमेश्वराची कृपा म्हणून तुम्हाला सांगते हे झालं. नाही तर काय,
बरं बोट वाढ काय नव्हतं म्हणजे वाचवायचं बरोबर.
नाही तर काल दोघी बहिणी आदो होतो आम्ही, दोघी बी. हो मग हिला हिला मदत कराय कोण नाही, मला मदत कोण करा नाही, अशी गत झाली असती आमची.
आमची बेवारशाची गंमत झाली असती मग.
बेवारच्या हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागलं असतं कुठल्या तरी, लय अवघड झालं असतं. आता हसतोय म्हणजे आता हसा येतंय भाऊ बहिणीनो.
काल मला उठाय येत नव्हतं, विचारा की तिला.
हो तिला उठायचं येत नव्हतं.
ज्यावेळेस मी माझ्या अंगात ती गाडी पडली होती ना आणि ही केलं काय, कारण की कंट्रोल कशी गाडी केली ती माझ्या जीवाला माहिती आहे.
चहा प्या की गार होईल ते, बिस्किट घ्या.
आणि ट्रॉफिक फुल चालू होतं या इतक्या अंतरावनं, म्हणजे मी आमची गाडी इथं इतक्या अंतरावनं ट्रॉफिक फुल चाललं.
अयो
लय बेकार झाले बाया काल अपघात.
मोठ्या मोठ्या ती बी दहा दहा टायर गाड्या,
अयो
हो मग बारामती हवे आहे, इंदापूर ते बारामती
चौदा चौदा टायर गाड्या.
अगं हा
दुधाच्या आणि ह्याच्या गाड्या यार का चेष्टा.
बर दोन माणसं तिथली पळत आलती तरी ती गाडी आवरत नव्हती.
हा
हो
दोघ दोन तीन माणसं गाडी आवरायला ती आली होती.
मला तर काय करू,
आणि माझी घाई हिला काय, माझी मला उठवायला निघाली होती ना, माझी घाई हिला काय, मी ब्रेक दाबून धरला होता, माझ्या अंगावर गाडी पडली तरी तिला मी म्हणायची चावी बंद कर, गाडीची चावी बंद कर, बाकीचं राहू दे तिकडं, गाडीची चावी बंद कर.
आणि मला सुसा नाही, मला ते चावी बी गावा, म्हणजे मी चावी बंद करू का हिला उचलू,
आणि मग जेव्हा गाडीची चावी बंद केली ना तेव्हा गाडी बंद झाली मग.
हम्म. अरे बाप.
हिला उचलू का ती गाडीची चावी बंद करू का ती गाडी उचलू का माझी गाडी उचलू, मलाच काय कळा नाही.
हा हा तू चालू कर.
आणि त्यात माझ्या बी पायाला हे झालं ना थोडासा दणका बसला होता, पण मी अशी सरली लगेच, नाही तर माझं दोन्ही पाय त्या टायराच्या मागच होतं अशी, नाही तर ती नंबर प्लेट जी दामटी झाली ना तिथं माझा पाय झाला असता दामटी.
नेहमी चावी काढून ठेवायची, ज्यावेळेस जायचं त्यावेळेस चावी लावायची.
अहो चावी काढलेलीच होती, निघालोच होतो आम्ही घरी, जायचंच होतं आम्हाला, तेव्हा हे कार्यक्रम झाला ना, असं झालं.
आपण मी नुसती गाडी बसली होती, अशी बसली आणि चावी फिरवली, चावी फिरवली की गाडी म्हणूनच पळायला लागली.
हा आणि मी तिच्याकडे बघते की आमच्या दोघीच हे झाले.
म्हणजे चालूच गाडी, चालू गाडीमध्ये ही झाले, चालू गाडीमध्ये.
हा
म्हणजे आपलं चा नुसती बसली मी नुसती आणि चावी फिरवली, पण हाताने मी रेस फिरवायच्या आधीच गाडी पळायला लागली.
हं. अयो
आणि मी तिच्याकडे बघते की मी तिच्याकडे बघत बघत अगं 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 मी कर ती ती मला म्हणली योग्य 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 सरक योग्य सरक योग्य सरक योग्य सरक.
नको बाया, नीट ती करत जा, बारकं पोरगं बारका तुम्ही नीट नीटकं करत जा, नीट नीटकं करत जा.
मी म्हणलं अगं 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 तवर तर गाडी
गाडी आहे ती बोलून चालू पुन्हा.
आता ती नगरवाट प्रवास करते की काय, ते आता गाडी चालवते
नको बाया,
पण आता काय
करायचा नाद करा पण वाहनाचा नाद करू नाही कधी.
ते म्हणतात की काळ आला होता पण वेळ काय आली नव्हती आपल्यावर.
नाही काल आमुषा पण होती बघ.
हो ना.
हा
आमुषा बारा वाजेपर्यंत.
आज किती वाजेपर्यंत आहे वाटे? बारा वाजेपर्यंत आहे का? आज बारा दीप बारा वाजेपर्यंत आहे वाटतं आमोशा. चल बघू भाऊ बहीण, आता मला बी चहा प्यायचा, आता मस्त पुनम ताईला मी करते बरं का. आता काय तिचं मला काय कळ, तो काही तशी उळायला लागली ती आहे का,
अयो ती पट्ट्या उपसते का ग?
तो पट्या उपसायला लावायला लागले मला. बरं आता अशा आहेत मला बी ही करा व्हाय नाही ना, काय करावं माझं डोकं चालत नाही.
अगं
पांढरे पांढरे दिस पांढरे दिसते.
मी दिसना काय, मी दिसना, मी गोरीपान दिसते.
तिला म्हणलं मी जाता, ती म्हणते अगं मला गाडी बी व्हायला येणार. आणि त्यात तुम्हाला सांगते निमाजी तिकडं पुरींकडं रातभर तुम्हाला सांगते त्या पुरी तिकडं झोपल्या नाही ना, आम्ही इकडं
हा ना.
रात्र चांगलं अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत त्यांना फोन लेकरांना. तर शेवटी किती केलं तर लेकरच आहे ती भावा बहिणींना. कसं असतं लेकरा बाळांचं अवघड असतं का होय.
मग लेकरांचं आता किती केलं तरी लेकरा बाळांचं असल्यावर अवघड असत.
आ तिनं मग सकाळचं तिनं आवारलंय पण मला चल
असं हिंड असं फिर असं हो अशी मी दिसत.
हा पाच
आणि त्या पट्ट्यांनी मला नाही याड लागलं या.
पाट्याने बांधून ठेवले तिला.
हा ये बांधून नाही खाजाव येते असं खाजू वाटतंय त्यात.
त्यात तेवढं तिचं मन म्हणून ती एकटं असल्या पोरी शाळेत हे जाते त्या एकट्या तिला भिवत नाही. आज तर बसली बाय आदो होऊन आता त्या पोरीनं काय मन करायचं काय करू मी तर हिला म्हणते जा ग तुझी तू
आ मला येड्यावानी होतंय नुसतं डोकं खाजवायला लागलं आता.
जा म्हटलं की हे करते.
ती मला आहे ना ती मेहंदी लावली ती असं वाटायला लागलं केसच उपटून काढू वाटायला लागले ती.
ही जरा तर कोंडा मेहंदीला
कशाचा कोंडा
कोंडा होतो कोंडा
ती मेहंदाड लावलेली नाही बरी बाय.
म्हणजे काय हम्म कोंडा तयार होतो. वा.
मला तर लावायची होती माझी बी आकडा पिकले ती बघ.
ए उरक
कुठं उरक मला म्हणते मला काय कळ
काय डोकं खायचं काम चाललंय. एकतर गुडघा कुटकुट वाजायला लागलाय.
उरक उरक सकाळपासून माझ्या मागा लागली भाऊ बहीण उरकून मी सगळं तिचं करून दिलंय बाबा मला म्हणते उरक उरक.
झिंगड्याचे कपडे आणलेत मी इथं ठेवलेत या.
काय करावं डोकं चालणार आहे बाबा माझं.